लाडकी बहीण योजनेचा अगोदरचा जो काही हप्ता होता तो दर महिन्याला 1500 रुपये टाइम टू टाइम बँक खात्यामध्ये जमा होत होता. पण आता मे महिन्याचा हप्ता अजूनही बँक खात्यामध्ये जमा झालेला नाहीये. आदिती तटकरे यांनी सांगितले की 5 जून पासून हा हप्ता जे काय आहे ते बँक खात्यामध्ये जमा होईल, पण अजूनही जमा झालेला नाहीये. आज तारीख आहे 6 जून 2025. आता ज्या महिलेचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत त्यांनी काय करावं आणि त्यांचे पैसे जे काही आहे ते जमा होतील का नाही जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर बघा, सरकारने या योजनेतील अपात्र महिला जे होते त्यांना वगळण्याला सुरुवात केलेली आहे. काही महिलांनी चुकीची माहिती देऊन ते लाडक्या बहिणीचे पैसे घेत होते, पण आता सरकारनं ही जी यादी आहे ह्या यादीची पुन्हा पडताळणी करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मे महिन्याचा हप्ता हा थोडासा थांबवला गेलेला आहे. यामुळे काही पात्र महिलेचे पैसे सुद्धा तात्पुरते थांबवले गेलेले आहेत. म्हणजे अजून त्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत, पात्र महिला असून सुद्धा. पण चिंता करू नका, जर तुम्ही पात्र असाल आणि कागदपत्र जर तुमचे योग्य असतील तर तुमचा हप्ता जो आहे मे महिन्याचा तो आज नाही तर उद्या, म्हणजे आज 6 जून नाही तर 7 जून या दरम्यान तुमचा जो हप्ता काय आहे ते जमा होईल. जर जमा झाला नसेल तर तुम्ही काय करावे, याच्यावर उपाय काय आहे? महाडीबीटी पोर्टलवर जावा, लॉग इन करा तिथे आणि तिथं तुमची जे काही अर्जाची स्थिती आहे ते स्थिती तपासा. त्यानंतर बघा, तुमचं बँक खातं आधार कार्डाशी लिंक आहे का चेक करा. आणि तिसरा पॉईंट म्हणजे गावातील अंगणवाडिका किंवा महिला बाल विकास अधिकारी यांच्याकडे जावा आणि त्याच्याकडे जाऊन चौकशी करा की मला आणखी मे महिन्याचे पैसे जे काय आहेत ते माझ्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. जर तुम्ही पात्र असाल आणि तुमचे कागदपत्र जे योग्य असतील तर तुम्हाला मे महिन्याचे जे काही 1500 रुपये असतील ते तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येईल, अशी अदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे.